हम्म, जुळले नात जीवा भावाच वाटतंय आता बर.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विजय निवृत्ती जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतल्यानं आणि मतदारांच्या आवडीचा उमेदवार अशी प्रतिमा निर्माण करण्यात यशस्वी झाल्यानं आपला विजय निश्चित होईल अशी भावना व्यक्त करून त्यांनी मतदारांना आपल्याला मतदान करून प्रचंड मतांनी विजय करावं असं आवाहन केलं.
जनतेचा
महेंद्र मध्य शाखेचा अध्यक्ष.
जीव हाय रे.
नमस्कार, मी विजय निवृत्ती जाधव, प्रभाग क्रमांक दोनमधील उमेदवार असून माझी निशाणी कमळ आहे, तरी कमळ हे बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजय करा ही सर्वांना विनंती.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.
जीव हाय रे.